मैदानात बसलेलो आहेत. बरेच तुमच्यापैकी काही लोक तिकडे आले होते. आज तुमची वाट बघणार आहे आम्ही. कशासाठी? कारण जे जे शाखेला फार मोठा इतिहास आहे. 2022चं परिपत्रक कंत्राटीकरणाचं जे रद्द झालंय ते तुमच्या पावसातल्या व्हिडिओमुळे झालंय बघा. आणि असंच निदर्शनं तुमच्याकडून इथून पुढेही अपेक्षित आहेत. वेतन त्रुटी हा मुद्दा सरांनी घेतलेलाच आहे. आधी परिचारिका सगळ्यात बेस लेवल आहे. त्यांचा पगार वाढला तर वरच्या सगळ्यांचे पगार वाढणार आहेत. पण शासन काय करतं, एक दोघांना काहीतरी गाजर दिल्यासारखं देतं वरच्यांना आणि खालच्यांना जशाल तसं ठेवलेलं आहे. जर आधी परिचारिकांचं वेतन वाढलं.
ऐतिहासिक पद्धतीने आपण आंदोलन केलेली आहेत. इथून पुढेही मी आपल्या सर्वांना आवाहन करतोय. मला फक्त तुम्हाला लोकांना एकच गोष्ट सांगायची आहे. स्ट्राईक हा जो आहे ना, हा स्ट्राईक फक्त पदाधिकाऱ्यांच्या भरोश्यावर नसतो. आम्ही फक्त 5-6 जण किंवा स्टेजवर उभे आहे, एवढे जर उद्या जर कामाला जर आलो नाही तर स्ट्राईक होईल का? स्ट्राईक कशासाठी करतोय आपण? कशासाठी करतोय? आपल्या हक्कासाठी, बरोबर आहे.